मराठा समाज आक्रमक जरांगे पाटील यांच्या समर्थांना धाराशिव चारी बाजूने बैलगाडी लावून चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. धाराशिव शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आरक्षण मिळेपर्यंत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले असून जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत जागेवरनं हलणार नाही.
जेवढे नोकरी करतात ते कोण आहेत? कायद्याचे सेवकच आहेत ना. मग कायदा ही फक्त आमच्यासाठी, सिस्टीम मध्ये नसलेल्या माणसासाठी का? सामान्य माणसासाठी का? तुमच्यासाठी कायदा नाही का? कुठवर कायद्याचं पालन आम्ही करायचं साहेब? त्यांच्या केसावर तर त्यांच्यावर तुम्ही शकतो का नाही केस जेवढं त्यांचं एकटंच आपल्या सगळ्यावर आहे तेवढं आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्यावर करू शकत नाही का? हा, मग इथून आपण उठायचं का? आवाज नाही. इथून आपण हलायचं का? आपण या ठिकाणी बसून आपल्या दोस्ताला जसं कुठे पार्टीला.
मला काय राजकारण कळत नाही. अहो, मी शाळा आणि माझं घर एवढं करणार माणूस आहे, पण ती बॅनर बघा फक्त. थांबा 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 थांबा. ही शुभेच्छा कोण द्यायलंय? या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, खाली तिघाचा फोटो, वरी शिवमहोत्सव मला जास्त दिसत नाही निर्मित, शिवमय शुभेच्छा, खाली शिवाजी महाराज. बरोबर आहे का ते? या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, ही राजा आहेत का दिले खालचे? तुमचे राजे आहेत का ते? आहेत का? आणि वरी शिवाजी महाराज आणि तिघ जण खाली आणि लागला बॅनर चौकात फोटो. मी आज आल्यावर माझ्या लक्षात आले, मी काय आले ही नाही किंवा मला काय कळत बी नाही. आदरणीय ती तिघं बी आहे ती, काय मला घेणं देणं नाही, माझं काय अडत नाही त्यांच्यापासून, काय नाही. उद्या बस.